तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Maharashtra राज्य प्रा माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या इयत्ता बारावी मंडळ परीक्षेचा ऑनलाईन निकाल पाच मे रोजी जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये जळगाव जामोद शहरातील श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयाने आपल्या उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. यामध्ये महाविद्यालयातील कला व वाणिज्य या दोन्ही शाखेच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवत यातील वाणिज्य शाखेचा निकाल शंभर टक्के लागला असून कला शाखेच्या निकालाची टक्केवारी त्र्याऐंशी पॉईंट तेहतीस आहे. वाणिज्य शाखेमध्ये चौऱ्याण्णव विद्यार्थी प्रविष्ट झाले होते, ते सर्वच विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. त्यामध्ये बारा विद्यार्थी हे प्रावीण्य श्रेणी तर चौतीस विद्यार्थी हे प्रथम श्रेणीत पास झालेत. कला शाखेमध्ये नव्वद विद्यार्थी प्रविष्ट झाले होते, पैकी पंच्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून दोन विद्यार्थी प्रावीण्य श्रेणीत तर पाच विद्यार्थी प्रथम श्रेणीत पास झाले आहेत. या निकालामध्ये वाणिज्य शाखेमधून कुमारी नेहा संजय शेगोकार ही विद्यार्थिनी प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली असून तिला सहाशे पैकी पाचशे आठ गुण मिळाले असून गुणांची टक्केवारी चौऱ्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के इतकी आहे. त्यासोबत याच शाखेतून ब्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के गुण मिळवून कुमारी कांचन महादेव हिस्सल द्वितीय तर कुमारी अस्मिता संतोष शिरसाट ही विद्यार्थिनी तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झाली असून तिला एक्क्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के गुण मिळाले आहेत. तसेच कला शाखेतून प्रथम कुमारी माधुरी संतोष जुमळे चारशे शहाण्णव मार्क आणि ब्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के, द्वितीय कुमारी साक्षी दिगंबर हिस्सल चारशे पंचावन्न गुण पंच्याहत्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के, तृतीय कुमारी प्रणाली रामेश्वर भालतडक चारशे एकोणचाळीस गुण आणि त्र्याहत्तर पॉईंट सतरा टक्के हे विद्यार्थी उत्कृष्ट गुणांनी उत्तीर्ण झाले आहेत. जळगाव शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अनिल जयस्वाल, सचिव अनुप पुराणिक, सहसचिव मिलिंद जोशी, संचालक गोविंदराव देशपांडे, ॲडव्होकेट शशिकांत गुप्ता, अभिजित कुलकर्णी, अविनाश कुलकर्णी, अमरीश पुंडलिक, गायत्री विप्रदास यांनी या उत्कृष्ट निकालाबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य तथा यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.